नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे विरकर वस्ती रोडच्या कामाचा शुभारंभ. बराच काळ प्रलंबित असलेल्या लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील विरकर वस्ती रोडच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. या कामाचे भूमिपूजन हवेली तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक प्रशांतदादा काळभोर व विद्यमान सरपंच राहुल काळभोर यांच्या हस्ते करण्यात आले. पैलवान राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी यांच्या अध्यक्षतेखाली हे उद्घाटन पार पडले. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता कामाच्या प्रतीक्षेत होता. नागरिकांनी वारंवार मागणी करूनही रस्ता पूर्ण होऊ शकला नव्हता. अखेर सरपंच राहुल काळभोर यांच्या पाठपुराव्यामुळे व प्रयत्नांमुळे ग्रामनिधीतून या रस्त्याचे काम मंजूर झाले असून कामाला गती मिळाली आहे. या कामामुळे विरकर वस्ती परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय दूर होणार आहे. भूमिपूजन प्रसंगी सदस्य राजेंद्र काळभोर, अण्णासाहेब काळभोर, प्रताप बोरकर, संजय गायकवाड, ज्ञानेश्वर काळभोर, बाळासाहेब काळभोर, हेमंत गायकवाड, गुरुदेव काळभोर, सीताराम लांडगे, युवराज काळभोर, राजेंद्र काळभोर, सुभाष विरकर, संजय काळभोर, इंद्रभुज काळभोर, अमोल कोळपे, सुधीर काळभोर, अप्पा काळभोर, रमेश भोसले, सचिन रोहिदास काळभोर, दादा विरकर, हेमा मिलिंद काळभोर, बकुळा पांडुरंग केसकर आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामाची सुरुवात होताच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लोकांनी ग्रामपंचायत व सरपंचांच्या पुढाकाराचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी संतोष विरकर सोबत Thalak ghadamod.